आमच्या शिवांशची सुरू आहे शाळेची शॉपिंग. अंगणवाडीत जायचंय ना तुला? बघू ती बॅग कशी, इकडे तिकडे तोंड कर.
पाच रुपये
तर ही घेतली बॅग आणि ही पाटी ती बॅग मध्ये ठेवायची हा. आणि ह्याच्यासोबत पेन्सिल खडू काय दे ठेव, मी ठेवून देते.
आहे ना.
ओ धर त्याची बॅग ठेवा, बॅग मध्ये ठेवा हे हा.
हो हो कुठे ते हो बॅग मध्ये ठेवा चला.
आणि त्याला डब्बा खाऊच घ्यायला. हम्म. आव तसलं तसलं नाही, तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं नाही, इकडे इकडे. हो देतोय तो, तो देतोय, पडन ते पडन, इकडं हो देतोय तो, देतोय ना तो भैया देतोय ना आपला. इकडे तुला आणखी डबा सांग कोणता घ्यायचा. डबा इथं डबे येतो, कोणता घ्यायचा? तो डबा घ्यायचा होय. हे काय रे ते?
हे शॉप ते डबा, कंपास आणि बाटली.
हं त्याच्या वरच, त्याच्या वरच त्याला कंपास, हे डबा घ्यायचा, कंपास आहे का ते?
कंपास हा
डबा दाखव आम्हाला डबा. इकडे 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 ये, इकडे ये, इकडे ये.
डबा दुसरा दाखवतो ना, दुसरा छान.
तू मोठा झाल्यावर घ्यावा लागतं ते. तू इकडे ये, तू हिरोच नको काही, इथं थांब.
ओके.
तुम्ही आलात कशाला? काय तसली जत्रा गोळा करायला लागलात बिनकामाची?
हो हो
उग काय उग. हे एक तुला घेतले
छोटा देऊ का मामी मोठा हो?
छोटा ते.
थोडा ह्या छोटा देऊ.
त्याच्यामधून स्टील असते तसं आहे का?
मधून स्टील भेटेल दोन ताळी एक लिटरची बॉटल
हा सिंगल सिंगल नाही का तसा?
चांगला फायबर पाहिजे. दोन कप भेटेल.
दी फायबरची ती एक सर.
दाखव ते ब्लॅक कलरचा दाखव वरचा. हा त्याच्यावरचा
ते छोटी साईज दोन चालते पण चांगलं.
त्याला किती छोटाच लागतोय. हे घ्यायचा डबा जेवायला तुला. हा ह्याच्यात भाजी आणि ह्याच्यामध्ये हे भाग चपाती.
जमतं, चला घ्या.
हा घे चला.
अजून पाण्याची बाटली
पाण्याची बाटली आहे महागच नेलेली. हा, चला हे बघ किती झालं.
आणि ह्याला खडू पेन्सिल पेन्सिल काही
हे काय
द्या ना कडू.
किती झाले बघ रे भाई. थांब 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 ना, हात काढ ना, हात काढ ना.
अरे डोळ कानात कुठं त्याच्या. हात काढ तू, पप्पा लावते ते.
मोठं होतं.
ते बसा ना, बसतोय का व्यवस्थित? नाही दुसरा घ्यायला, नाही तू दुसरा घ्या.
बसला
नाही पुढंच येतोय लय.
पुढे तो कसं हे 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 बसून का
आता बोललंय का? नुसतं बोला.
तो कर रे शिवाय.
शाळेत चष्मा घालून जायचंय त्याला.
नोट दिसली.
येऊ दे त्यो बघ इकडं बघ.
हा हे जमला जमला. चला
हम्म चला सगळं हरपून येतोय तेव्हा. आता चला शिवांशची झाली आता शॉपिंग. इकडं बघू का आमची चप्पल राहिली फोर व्हीलर मध्ये, बाकी ओके सगळं.
चला त्या काकाला आवाज दे शिवाय, आवाज दे.
चला बसा.
अ यार शाळा जा शाळात बघ, शाळा चालला यो. शिव शिव.
शिवांशची बालवाडी आहे लय बोळीत. तिकडून ते हे आहे का?
हम्म, चल.
आलेत का नाही लेकर कोणी? चप्पल काढा.
हम्म, आलेत लेकरं आहे.
राहतोय का नाही? चष्मा घालून बालवड. चल.
आलेत का लेकर?